11वी प्रवेशासाठी कट ऑफ कमी होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. 2 ते 3 टक्क्यांनी कट ऑफ कमी होण्याची शक्यता आहे. 10वीच्या निकालात घट झाल्यानं परिणामाची चिन्ह. तर राज्य मंडळाच्या 10वीच्या परीक्षेत पैकीच्या पैकी गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या यंदा गेल्या 5 वर्षातील सर्वाधिक असली तरी निकालात घट झाल्यानं यंदा 11वी प्रवेशासाठीचे प्रवेश पात्रता गुण 2 ते 3 टक्क्यांनी कमी होण्याची शक्यता आहे. मात्र याचवेळी मुंबई पुण्यातील नामांकित महाविद्यालयातील प्रवेशासाठीची अटीतटी कायम असेल. दरम्यान या संदर्भात अधिकचा तपशील देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे जोडले गेलेले आहेत. शुभम
प्रज्ञा, कालच जे आहे 10वीच्या परीक्षेचे निकाल लागलेले आहेत आणि यामध्ये पैकीच्या पैकी गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जी आहे ती सर्वाधिक झालेली आहे, वाढ होताना दिसत आहे. तरी मात्र जे आहे 11वीच्या प्रवेशासाठी जे आहे कट ऑफ हे 2 ते 3 टक्क्यांनी कमी होण्याचा अंदाज जो आहे तो वर्तवण्यात येत आहे. तर पाहायला गेलं तर लहान मुलांसाठी असेल किंवा मग 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी असेल, एक ही वेगळेच 2 ते 3 वर्ष असतात ज्यामध्ये सर्वाधिक गुण मिळवणं आणि चांगल्यात चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश घेणं हे घरच्यांचं आणि त्यांचं देखील एक एम असतं आणि त्यामध्ये मात्र आता 2 ते 3% जे आहेत घट होत आहे.
जी
त्यामुळे पैकीचे पैकी गुण मिळवणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी कुठेतरी मनोबल खच्चीकरण करणारी ही बातमी आहे. प्रज्ञा.
जी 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 शुभम, असेच जोडलेले राहा. पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.